बुलढाणा जिल्ह्यातील अनेक गावात निघाले खळबळजनक शासकीय फतवे. गावात दौंडी देऊन लाडकी बहीण योजनेतून काढण्याची दिली जात आहे धमकी. बुलढाणा जिल्ह्याच्या खामगाव तालुक्यातील ग्रामसेवकाकडून अजब शासकीय फतवा काढण्यात आला आहे. जवळपास तालुक्यातील 7 ते 8 गावामध्ये दौंडी देत गावकऱ्यांना दिशाभूल करून वेठीस धरले जात असल्याचा धक्कादायक प्रकार उघडकीस आला. बचत गटामध्ये गावातील महिला समाविष्ट न झाल्यास लाडकी बहीण योजनेचा लाभ थांबवला जाईल, लखपती दिदी योजनेचा लाभ मिळणार नाही, रेशन कार्डमधून नाव कमी केले जातील, शिवाय इतर योजनाही मिळणार नसल्याची गावात दौंडी दिली जात आहे. खामगाव तालुक्यातील फत्तेपूर, लाखनवाडा, पळशी खुर्द, संभापूर, शहापूर या गावामध्ये ग्रामसेवकांनी दौंडी दिल्याची माहिती प्राप्त झाली. बचत गटाचे काम करणाऱ्या ग्रामसखीकडून ह्या दौंड्या देण्यास भाग पाडल्याचे देखील सांगण्यात येत आहे. त्यामुळे आता या सर्व ग्रामसेवकांना वरिष्ठाकडून तसे आदेश प्राप्त झाले होते का, नसतील तर त्यांच्यावर काय कारवाई केली जाते याकडे सर्वांचे लक्ष लागलेले आहे. मात्र या अजब फतव्याची जिल्हाभरात चर्चा होत आहे.
सर्व गावकऱ्यांना कळण्यात येते की उद्या सकाळी ठीक 11 वाजता ग्रामपंचायतमध्ये विशेष ग्रामसभा घेण्यात येणार आहे. तरी सर्व नागरिकांनी सभेला हजर राहावे. तसेच ज्या महिलांना बचत गटमध्ये नाव नसतील अशा महिलांनी बचत गटमध्ये सामील व्हावे, नाहीतर लाडकी बहीण योजना व रेशन कार्डमधून नाव कमी करण्यात येईल.
महत्वाची सूचना गावातील सर्व महिलांना कळविण्यात येते की ज्या महिलांची नावे बचत गटामध्ये नाहीत त्या महिलांना मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना व स्वस्त धान्य राशन आणि लखपती दिदी योजना तसेच भविष्यात येणाऱ्या सरकारी योजनेचा लाभ मिळणार नाही. तरी सर्व महिलांनी बचत गटात सामील व्हावे किंवा बचत गटात सामील होण्यासाठी आपल्या गावातील ग्रामसखी मनीषाताई रमेश इंगळे, वर्षाताई धनुकार यांच्याशी संपर्क साधावा.
नसतील किंवा ज्या महिलांची नावे बचत गटामध्ये नसतील त्या महिलांची मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना व तसेच राशन कार्ड योजना व भविष्यात येणाऱ्या सगळ्या काही सरकारी योजना ह्या बंद होतील. तरी संभापुरातील सगळ्या महिलांना कळविण्यात येते की आपल्या महिलांच्या माध्यमातून एक गट तयार करावा, अन्यथा असतील त्या गटामध्ये सामील व्हावे. संपर्कासाठी जयश्रीताई गवागुरु यांच्याशी संपर्क साधावा.
सर्व नागरिकांना कळविण्यात येते की दिनांक 26 डिसेंबर 2025 रोजी उद्या VBG Ramji योजना अंमलबजावणीबाबत सकाळी ठीक 11:30 वाजता विशेष ग्रामसभेचे आयोजन करण्यात आले आहे. तरी सर्वांनी वेळेवर उपस्थित राहून सहकार्य करावे. तसेच गावातील सर्व महिलांना सूचित करण्यात येते की सर्व महिलांनी बचत गटामध्ये सामील व्हावे, अन्यथा शासकीय योजनांचा लाभ मिळणार नाही. ज्या महिला बचत गटामध्ये सामील नाहीत त्यांनी Aadhaar card, bank passbook, passport photo घेऊन अनिता सुनीता अरल, लता ठाकरे, शिल्पा गिरी, मंगला गायगोळ यांच्याशी संपर्क साधावा व जास्तीत जास्त महिलांनी बचत गटामध्ये सामील व्हावे.